निर्णय हवा, निर्णय हवा, निर्णय हवा.
माध्यमातून जाधव साहेब तुमचा अधिकार मिळवून देण्यासाठी या आझाद मैदानच्या भूमिकेमध्ये इकडे बसलेले आहेत.
आश्वासन नको, आश्वासन नको.
मला आपल्याला एक सांगायचं आहे, हे सरकार आहे आणि सरकारचं काम आहे धोरण जाहीर करायचं आणि एखादी जागा आरक्षित करायची, बरोबर आहे?
तर नक्कीच आपण बघताय आज अधिवेशनाचा पहिला दिवस आणि आझाद मैदान इथे आपण बघतोय की उपोषण होत आहेत, आंदोलन होत आहेत आपल्या हक्क न्याय मागण्यांसाठी.
या सरकारने धोरण जाहीर केलं आणि तो गरीब कष्टकरी श्रमिक हातगाडी मजुरांसाठी जी संघटना अण्णासाहेब पाटलांच्या माध्यमातून जी निर्माण झाली, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर या ठिकाणी श्रमिक कामगार म्हणून, हातगाडी कामगार म्हणून, कष्ट कामगार म्हणून या ठिकाणी काम करू लागला.
तर आपण थोडक्यात जाणून घेऊया, पाटील जी आपल्या बरोबर आहेत. तर व- वारंवार ते ह्या गोष्टीचा पाठपुरावा करतायत, आंदोलनं करतायत, अनेकदा आंदोलनं झालेली आहेत, तरीही कुठल्याही प्रकारची अजूनही तोडगा निघालेला नाहीये आणि ज्या अ, गोष्टीची आकृतीने ते वाट पाहतायत त्या कुठ क- कशा प्रकारे सोडवल्या जातील हे पाहणं महत्त्वाचं राहील. अ, पाटीलजी, काय सांगाल, गेल्या वेळेला पत्रकार परिषदही आपण घेतलेली होती आणि आता सध्या आपण आझाद मैदान इथे ठिय्या मांडलेला आहे.
तेव्हा त्यांना इकडे वास्तव्यासाठी आपल्या स्वहक्काचं घर पाहिजे होतं. त्या स्वहक्काच्या घरासाठी आपण आपल्याला परवडतील अशा किमतीमध्ये घर बांधावं पाहिजे आणि म्हणूनच बोर्डाच्या माध्यमातून
काय सांगाल, अधिवेशनाचा पहिला दिवस काय वाटतंय आपल्याला?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा सहा महिन्याचा कार्यकाळ आज संपलेला आहे.
आपल्याला त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला रत्नागिरीच्या अडचण दिला होता. महोदय, मित्रांनो, ही पॉलिसी आहे, ही सरकारची पॉलिसी आहे.
जसं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची सहा महिन्याची मुदत संपल्याबरोबर आम्ही मुख्यमंत्री महोदयांना विनंत्या वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून केलेल्या आहेत.
सरकार सरकारच्या गोष्टीला जर काम करायचं असेल तर ती पॉलिसी बनवते, त्या पॉलिसीच्या माध्यमातून तुम्हाला दिलं.
यापूर्वी या आझाद मैदानावर माजी खासदार हरिभाऊ राठोड, अनुपजी चव्हाण साहेब आणि आमच्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी दोन वेळेस आंदोलनं केलेले आहेत.
या सरकारने त्या पॉलिसीमध्ये नऊ कोटी संख्येचं उल्लेख आमचा भूखंड काढून घेतलेला आहे, हे सुद्धा सरकारनेच केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण घेण्याचं कारण नाही आहे.
लातूरमध्ये धडक मोर्चा काढून आम्ही शासनाला इशारा दिलेला आहे आणि आज पुन्हा आम्हाला या ठिकाणी आमरण उपोषण करण्याची वेळ या ठिकाणी उपोषणार्थींना, आपलं प्रशिक्षणार्थींना आलेली आहे.
आपला हक्क हे सरकारची अशी पॉलिसी आहे की इमारत बांधून असेल तर त्या ठिकाणी नुकसानीची ठेवलेली आहे की गरीब लोकांना वंचित म्हणून घातलेलं आहे.
शासनाला आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही या युवा प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलात, मग या प्रशिक्षित झालेल्या युवांना सहा महिन्यानंतर पुढे काय हे सांगा.
त्याच्या बाजूला सरकार आहे, त्या सरकारच्या गरीब आम्ही दोन लाख
नाही तर आम्हाला या शासनाला सुद्धा सांगायचं आहे, तुमचाही राज्य शासनाचा कार्यकाळ सहा महिन्याचा करा.
घराची घराची जाणीव आहे. आपल्याला
तुम्हाला पाच वर्षाचा कार्यकाळ पाहिजे.
की गोरगरीब
तुम्हाला पाच वर्षाचा कार्यकाळ मिळाल्यानंतर पुन्हा पुढचा पाच वर्षाचा कार्यकाळ पाहिजे, पुन्हा पुढचा पाच वर्षाचा कार्यकाळ पाहिजे आणि तो कार्यकाळ मिळावा यासाठी करोडो रुपयाचा खर्च तुम्ही करताय आणि या आमच्या बेरोजगार प्रशिक्षणार्थ्यांचं वय वाढतंय, यांचे लग्न थांबलेले आहेत.
संघटनेसाठी त्यापैकी सात हा भूखंड या बरोबर आहे का नाही?
आज ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट पाच पाच पदव्या घेऊन हे तरुण आज डोक्यावर पदव्या घेऊन फिरत आहेत. अशा या बेरोजगार तरुणांना थोडंसं तुम्ही आत सहा महिन्याची का होईना प्रशिक्षण देऊन जरा एक आशा दाखवली होती.
खेळाचं मैदान पाहिजे.
नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी. म्हणून या राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी
तुम्ही का डोळा ठेवतात
या लाडक्या भावाला, या लाडक्या देवाभाऊनी वाऱ्यावर सोडू नये, नाही तर आम्ही या जागेवर प्राण सोडू, पण या प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर सोडू देणार नाही.
या ठिकाणी खात्री आहे
नक्कीच पाटीलजी, एकंदरीत का विलंब होतोय, का निर्णय घेण्यासाठी विलंब होतोय, का युवकांबरोबर अशा प्रकारे क- केलं जातंय, काय सांगाल आपण?
दोन हजार बारा पासून भरती शासन करत नाही आहे.
दोन हजार बारा पासून उच्च शिक्षित तरुण, वेगवेगळे पात्र तरुण आज नोकरीच्या शोधामध्ये आहेत. मुंबई पुण्यातला मेट्रो सिटीमध्ये कंपन्यामध्ये काम करणारे तरुण कुठेतरी शासकीय आता आधार मिळेल म्हणून त्या नोकऱ्या सोडून या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आज हे प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे प्रश्न भेडसावतोय की आता आम्ही पुढे कुठं जावं, कुठं जायचंय. मुख्यमंत्री महोदयांनी सांगावं की या प्रशिक्षण दिलेल्या युवकांना आता फासावर लटकवणार आहात का, विष प्यायला लावणार आहात, की या युवा प्रशिक्षणार्थ्यांना विहीर आड करायला लावणार आहात? कारण यांना घरी गेलं तर आई जीव घालेना, बाहेर गेलं तर बाप भीक मागू देईना आणि माय जीव घालेना. अशा परिस्थितीमध्ये हा बेरोजगार युवा आज सर्वत्र तडफडतोय. एक महिन्यापासून आंदोलन चालू आहेत आमचे, पण या आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्याकडे शासनाचं आणखीनही लक्ष नाही. शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आता टप्प्याटप्प्याने आंदोलन आम्ही करतोय. आज या ठिकाणी एकशे एक आंदोलन प्रशिक्षणार्थी आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. उद्याच्याला देहू आळंदीमधून आमचे तुकाराम बाबा लॉंग मार्च काढून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पुण्याहून निघत आहेत. आठ तारखेला आम्ही मुख्यमंत्र्याच्या सागर बंगल्याला आम्ही घेराव घालणार आहोत. दहा तारखेला एक हजार पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी या आझाद मैदानावर मुंडन करून या शासनाचं निषेध नोंदवतील. सतरा तारखेला आम्ही जर शासन आमच्या पंधराव्या दिवशी जर शासन जर आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल तर आम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यासह मंत्रालयाकडे कूच करून मंत्रालयाला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दिवशी महाराष्ट्रातले एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थी मुंबईमध्ये असतील.
निर्णय लागेल का तुमच्याकडनं? काय वाटतं आता तसं?
निर्णय लावलाच पाहिजे. नाव गोंडस आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी. मुख्यमंत्र्याला आता आम्हाला वाऱ्यावर सोडता येणार नाही. तुम्ही किती बेरोजगारांना रोजगार दिलाय याचं उत्तर द्यावं लागेल. नुसती खुर्ची मुख्यमंत्र्यांना मिळाली, कुणाच्या बळावर मिळाली? लाडक्या बहिणीने आणि लाडक्या भावानी त्यांना सत्तेत बसवलंय. हे लाडके भाऊ आता त्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही. म्हणून या लाडक्या भावांना रोजगार मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नक्की. आपल्या बरोबर इथे युती आहेत आणि युवक पण आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. कुठून आलात आपण?
मी उदगीर तालुक्यातून, लातूर जिल्ह्यामधून आलो सर.
काय वाटतंय, मागणी होईल पूर्ण?
मागणी नक्कीच व्हायलाच पाहिजे. अं, ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण लाडकी योजना काढली होती, त्यावेळेस आम्ही एक योजना चालू केली होती की आणि आता थोडक्यामध्ये आम्हाला असं गैरसमज होते की ही लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना फक्त मतदान घेण्यापुरती अशी थोडीशी सिद्ध झालेली आहे आम्हाला. आता मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नार्थी म्हणून आम्ही सहा महिने प्रशासकीय शासकीय कामामध्ये कार्यरत आहोत. आता आमचा कार्यकाळ संपलेला आहे, तरी आम्हाला आमची एकच मागणी आहे की आमचा कार्यकाळ वाढून पडलं पाहिजे. आम्ही ज्या आस्थापनामध्ये, ज्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नार्थी म्हणून आम्ही प्रश्नार्थी म्हणून काम करतो, आम्हाला त्याच आस्था आस्थापनामध्ये आम्हाला कायमस्वरूपी नियुक्ती देण्यात यावी, एवढीच माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो आणि मागणी करतो.
काय सांगाल आपण?
सर, मी चाकूर तालुक्यातून आले, स- सरोजा भालेराव. इथं आमचा सर सहा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे. शासनाने आम्हाला सहा महिन्याचा कार्यकाळ दिला होता कामासाठी, पण आता तो कुठे संपला सर. आमचं काहीच उपयोग नाही, तर आम्हाला आता कामाची गरज आहे. शासनाने शांत न बसता आम्हाला जसं लाडकी बहीण म्हणून जवळ केलं, तसंच आम्हाला जवळ करून आम्हाला आमचा कार्यकाळ वाढून द्यावा आणि आमच्या वेतनामध्ये वाढ करून द्यावी. अन्यथा जर आम्हाला वाढ करून नाही दिली तर सर आम्ही इथं आमरण उपोषण करून इथं बसायला तयार आहोत. आम्ही सगळे चाकूर तालुक्यातून आलेलो आहोत सर. जोपर्यंत आम्हाला देणार नाही तोपर्यंत आपण इथं उठणारच नाही सर आम्ही.
नक्की. अ, आपलं आपण आपण काय सांगाल, कारण की वारंवार आंदोलनं होत आहेत, उपोषणं होत आहेत आणि आता वेळ मुद्दत संपायला आलेली आहे. काय वाटतंय, आता तरी सरकार लक्ष देईल का तुमच्याकडे?
सरकारनं सर, आता आम्ही आमरण उपोषणाचा मुद्दा हाती घेतलेला आहे. आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये भरपूर धरणे आंदोलन मोठे केलेले आहेत. तिथून आम्ही आमच्या बालाजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमरण उपोषणाला मुंबईला बसले. सरकारनं नाही जर दिलं सर, तर आम्ही आता इथून जा इथून जाण्यापूर्वी आमच्या जीवाचा अंतही जरी झाला झाला तरी आम्ही इथून हलणार नाही किंवा आम्ही जी आर घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही सर, आमच्या जीवाचं बरं वाईट जरी झालं तर.
काय वाटतं, आश्वासन का नक्की जी आर हवा?
सर, अ, आता सहा महिने होत आहेत. युवा प- संबंधित महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामधील एक लाख अ, दहा हजार युवा हा बेरोजगारवरती आलेला आहे. आता नुसते आश्वासन नको सर आम्हाला, आता आम्हाला जी आर पाहिजे. आणि आम्ही इथं आज अ, तीन मार्च अ, <clears throat> बालाजी पाटील साहेब चाकूरकर आणि अनुप सर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली इथं आज आम्ही आमरण उपोषण करत आहोत. हे आमरण उपोषण जी आर घेतल्याशिवाय सोडणार नाही. भलेही आमचा सर ह्याच्यामध्ये आमचा प्राण अ, प्राण जरी गेला तरी आम्हाला हरकत नाही, परंतु आम्हाला बेरोजगारी नको, आम्हाला जी आर हवा. आम्हाला आमच्या हाताला, आमच्या पोटाला सर आग लागलेली आहे, भूक लागलेली आहे आम्हाला कामाची. आम्हाला फक्त स- देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला फक्त काम द्यावं, आमची बेरोजगारी संपवावी, मी एवढीच त्यांना मी नम्र विनंती करतो. जी आर काढून आम्हाला आहे त्या आस्थापनामध्ये पूर्ववत करून अ, <clears throat> कायम अ, कायमचं समायोजन करून घ्यावं, एवढंच मी अपेक्षा.
नक्की. तर आपण बघितलं की ज्या प्रकारे इथे आता आम्हाला आश्वासन नको, आम्हाला योग्य तो न्याय हवा आहे. जर न्याय आज भेटला नाही तर आमचा पुढचं पाऊल तीव्र असेल, असं एकंदरीत थेट इशारा इथून देण्यात आलेला आहे. तर आता पाहावं लागेल की कशा प्रकारे हे सरकार ह्याकडे पाहत आहे आणि योग्य तो निर्णय यांच्या बाजूने देतोय का, का आता तरी ह्यांचे प्रश्न मार्गी लागतील का, हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा प्रभावशाली न्यूज.
गेल्या चोवीस दोन हजार चोवीस साली.